मंडळी बघा, आता आपला दादा भेटलाय बघा हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये, पाहू शकतात. दादाला विचारू आता कुठून आले, काय प- परिचय सांगणार आहेत आपल्याला. दादा कुठून आलेले आहेत? दादा नमस्कार.
नमस्कार,
अं, पहिल्यांदा स्वागत आहे चॅनेलवर. पहिले परिचय सांगा दादा तुमचं.
माझं नाव अजिंक्य पाटील, राहणार पडघे.
आज कोण कोण घेऊन आलेत नंदी?
आज आमचे तिन्ही नंदी आहेत, कारण की आम्हाला ओवल्याच्या मैदानाचं नियोजन करायचं आहे, त्याच्यामुळे आम्हाला फेरा काढायचा होता. तर इथं जमून अड्डा भरलेला हरिग्रामला, त्याच्यामुळे जरा बरं इकडेच जावा, तर आमच्या गावाजवळ पण फाटी आहे, इथं सर्व लोक पण भेटतील, त्याच्यामुळे चांगला फेरा पडेल बैलांना, बघून इकडं आलो.
हो. दादा काय सांगाल तुमच्या नंदीबद्दल? आ- आतापर्यंत दादा तुमच्या नंदीनी एकही शर्ती हरल्या नाही आणि आज काय नियोजन बद्दल सांगाल? आज नि-
काय नियोजन काय ना, नियोजन फेऱ्याचाच होता, परंतु आम्ही भरपूर शर्ती जिंकलोय, तर पन्नास पण पलटी गेलेला आहे. तर कधी पन्नास मधून एक हार दोन हार अशी होतोच, तर प्रत्येकाची झालेलीच आहे.
दादा आज तुमच्या नंदीचं एवढं मोठं नाव होतं, काय सांगाल तुम्ही नंदीच्या बद्दल तुमच्या?
काय ना, हा बैल आहे आमचा दुश्मन, जरा दुश्मनला बघा, आमदार केसरी झालेला आहे. माळशिरस माळशिरस तालुका आहे, घोटी गावामध्ये आमदार केसरी झाला होता दुश्मन, बाईकचा मानकरी झाला होता.
गोटी
दादा कोण तिथे पहिरा होता तुमच्या याला नंदीला?
याला आमच्या इथला किरवलीवाल्यांचा बावऱ्या होता.
कसा नियोजन ठरला होता तो? तो
काय ना, पलवाचा आमच्या दुसराच बैल होता, पण आमच्या दुश्मनला पैराही नव्हता, त्याच्यामुळे ही गाडी बसलेली होती. काय ना काय ना बैल ना त्यांची पण गाठाला गाडी पहिल्यांदा हरली होती. तर नंतर आम्ही असा एक विचार केला की आपलाच बैल आहे, त्यांचा पण समोर फोन आला बोलतो गाडी पळूया बोलतो आपली. तर आमच्या नशिबात बाईक होती म्हणून आम्ही तो पहिला जुळला आणि त्यांनी नंबर पण केला तिथं.
दादा आता रुद्राचं असं मोठं मोठं नाव होत चाललेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? तुम्ही दादा म्हणजे स- स- समोरची गाडी किती पण मोठी असली तरी पण अं, नाव फिरवायचं तुम्ही हे ठेवता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बावऱ्या होता आमचा. नाव फिरवायचे बघा, आम्ही पहिला नाव असता आमचा अकरा ते एकवीस हजारावरती. जर कुणी नाही फिरवला तर माझ्या समोरच्या आता दोन गोंड्या असला तरी पण आम्ही अर्धा गोंडा एक गोंडा करून खेळतोच, पण नाव फिरवतो.
ठीक आहे बघा मित्रांनो, बघा दादांनी माहिती सांगितलेली आहे. आपण पण मित्रांनो नवीनच आहे युट्यूबवरती, एवढे का आपल्याला काय जास्त काय प्रश्न विचारताना येत नाही, पण थोडक्यात माहिती दादांनी सांगितलेली आहे.
हे आणि आमची तिन्ही घरची बैल आहेत. हे बघा इथं जे बैल, हा दुश्मन आमदार केसरी झाला होता, बाईक सुद्धा जिंकली आहे.
माहिती.
आणखीन कोणता आहे दादा?
हा, त्याच्यानंतर आदात वयात खूप नाव केलं त्यांनी आमचा.
कुठून खरेदी केली दादा ह्याची?
हे आमची मालशेरत भागातून उमरतमधून खरेदी होते.
दादा तुम्ही खरेदी करायच्या आधी कुठे पाहिलं होतं का, म्हणजे याचा पल वगैरे कसा आहे?
आम्ही पहिलेपासून वासरच घेतो.
वासरच घेता.
हा, तर वासरं घेतली का आमच्या तिथं लोक आहेत उमरतमध्ये, तर आम्ही पहिले घोड्यान बैल बोलवतो.
दादा ओके.
छोटाच घोडा आहे एकदम, त्यांच्या संग त्यांचा पहिरे फेरे चालू असतात, त्याचे नियोजन आम्ही नंतर बघूनच बैल घेतो.
दादा याची म्हणजे आतापर्यंत तुम्ही पलवलं याला अड्ड्यामध्ये कुठे असं म्हणजे?
याच्या भरपूर रेस झाल्या. आता नारंगीला झाला, तिथं पण त्यांनी दोन रेस केल्या.
दोन रेस झाले का?
हा,
कोणासोबत म्हणजे पल्ला?
तोडेकरकरांचा वासरूच होता तो पण, दोन्ही हातात आणि चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या
ओके, आदतमध्ये
तिथे छोटा बकासूर मारला.
दोन्ही पण.
छोटा बकासूरला.
हा, आणि हा आमचा पक्षा.
मित्रांनो बघा इथे समोर दादा माहिती सांगणार आहेत बघा. इथे मित्रांनो पब्लिक किंग पाहू शकतात तुम्ही, पक्ष आहे. आता थोडस अग्रेसिव्ह आहे पण पाहू शकतात. दादा थोडीशी माहिती सांगणार आहेत. दादा पक्षाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज सर्व गाडा मालकांची इच्छा होती का आप्पांचा नंबर हा बैलावरती पडलाच पाहिजे, त्यामुळे आम्ही दहा दहा नंबर सुद्धा टाकीला टाकला आहे.
हा,
आणि पक्षाचा बघायचं झालं तर पक्ष हल्ली हल्लीच्या कंडिशनला डाव्या साईडनं पब्लिक किंग आहे.
डाव्या साईडने.
हा, डाव्या साईडने पब्लिक किंग आहे. आणि आम्ही संदीपभाई हरण्या हरण्याच्या सोबत पैल पण पळाला आहे.
ओके. बघा मित्रांनो दादांनी खूप छान माहिती सांगितलेली बघा. मित्रांनो हरण्यासोबत पण पळालेला आहे नंदी. हा आतापर्यंत मित्रांनो खूप फॉर्म मध्ये आहे. आतापर्यंत एक पण शर्यत हारली नाही मित्रांनो. आज
हरलो हरलो जी गाडी हरलो आम्ही ती गाडी पण समोर तेवढी टॉपची होती, कारण की ती ती देखील नंबरची गाडी होती. त्याच गाडीने फक्त आम्हाला हार पत्करायला लागली आहे.
दादा तुमच्यावर असं बोलतात की हे त्या म्हणजे हे करून येतात ते करून येतात
ते काय नाही, बालिश बुद्धी केले सगळा हो. हे चटकी बोलतात, हे बोलतात, ते असं काही नसतं.
हा
म्हणजे जर चटकी असतो आम्ही मग हारले असतो कशाला? नारंगीला पण आम्ही हारलोय, आम्ही हारलो नसतो ना मग.
ते पण मित्रांनो बघा दा, दादा सांगतात ते बरोबर बोलतात की याच्या या खेळामध्ये असं चटकी म्हणजे असा प्रकार काहीच नाही. म्हणजे तुम्ही बोलता लिंबू घेऊन येतात काय असं करतात तसं करतात, असं नसतं.
लिंब लिंबू घ्यायचा विषय येत नाही भाऊ. जर आता बघ लिंबू घ्यायचा असला तर आम्ही जर लिंबू घेऊन आलो असतो तर मग आम्ही तेवढी मोठी शर्यत हारलो पण नसतो.
बरोबर बोलता तुम्ही.
प्रत्येक शर्यत आम्ही जिंकतच आलो असतो. हाराचं कारण येतच कुठून?
मित्रांनो बघा नंदी आहे, नंदी पलतय कधी नाही पलत, त्याच्यामध्ये हार जीत आहेच ना, असं आहे मित्रांनो.
ते बघा, जर नंदी आहे कधी पलल कधी नाही पलल काय सांगू शकत नाही आपण. त्यांचा जीव आहे, त्यांना पलायचं आहे तेव्हा ते तेवढंच पळणार.
बरोबर आहे दादा.
तुम्ही त्यांना मारा तर काय करते, तो तेवढाच पलायचं तेवढंच पलतील.
दादांनी माहिती सांगितलेलं असं काहीच नसतंय. म्हणजे मग नंदीचा काय कधी पल पल असलं तर पलणार, समोरची गाडी पळणार असेल तर पलणार, हारजीत या खेळामध्ये होतच असते बघा.
आणि हारजीत तर सहन करायलाच पाहिजे ना. का हारलो मगून आपण का लगे बोलायचा समोरच्याला का चटकी आहे, हे नाही, हे बरं ना दिसत.
दा- दादा आता काय म्हणजे पुढचा कुठे म्हणजे असं नियोजन काय मोठा मोठा ठरवलंय का एकदम?
नियोजन पुढ मोठंच असतं, पण आपला घरची गाडी असली.
अरे
संदीप बाईचा एक आता नवीन बैल आहे बादल मगून, त्याही पण चांगली गाडी मारली एक नारंगीला, त्या टॉपचीच गाडी मारली का संदीप बाई का टॉपच्याच गाड्या गेलतो.
दादा आता तुम्हाला असं वाटत नाही की तुमचा नंदी एवढा पला तर मोठ्या पायऱ्यामध्ये पलावा, म्हणजे असं मथुर झाला, बकासूर झाला किंवा असं मोठे मोठे बैल आहेत त्याच्यामध्ये?
आता ते बघा बकासूर मथुर हे सगळी टॉपचीच बैल आहे तो. आता आपला नंदी तर अजून दुसराच आहे, आता आपल्याला गाजवायला अजून टाइमच आहे, तरी पण आपण गाजून ठेवलं सर्व आणि घरची गाडीने गाजून ठेवलाय.
बघा बर, घरची गाडी.
हा, दुश्मन आणि पक्षा.
दादांनी खूप छानपैकी माहिती सांगितली आहे, थोडक्यात माहिती सांगितलेली आहे मित्रांनो. दादांचा पहिल्यांदा धन्यवाद बोलतो, कारण की आपल्याला दादांनी स्वतःहून बोलवलं. आणि मित्रांनो बघा, जेवढं पण महादेवचे नंदी आणि मालक असतात त्यांच्यामुळं आपल्याला माहिती भेटते, तेव्हा पुढे आपण पाठवत असतो. त्यांचा पण कुठे तरी सपोर्ट आहे मित्रांनो. त्यांनी माहिती दिल्याबद्दल आम्हाला पुढे पाठवू शकतो ना. धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद.
मंडळी बघा आता आपल्याला आहे ना थोडीशी माहिती दादांकडून घेतलेली आहे. जास्त काय मित्रांनो आपण पण या क्षेत्रामध्ये नवीन आहे, काही थोडीफार चुकी झाली असेल तर तुम्ही समजून घ्या, कारण की नेक्स्ट पुढल्या सीझनला आपण चांगल्या चांगल्या मुलाखती घेऊ. आणि आता मित्रांनो तुम्हाला बैला दाखवतो मी कोणते महादेवाचे नंदी आल्यात बघा मित्रांनो. चला बॅक कॅमेऱ्यामध्ये दाखवतो तुम्हाला. आणि मित्रांनो बघा तुम्ही आहे ना आपल्या बाबूच्या पण व्हिडिओला खूप सारा प्रेम दिला. बाबूला आपण विचारलं होतं की आवडता बैल कोणता आहे, मथुर सांगितलेला आहे. ती व्हिडिओ सुद्धा मित्रांनो तुम्ही जवळपास तीन हजाराच्या आसपास मित्रांनो व्ह्यूज गेलेले आहेत. मित्रांनो आपलं एकच हेतू आहे की प्रत्येक नंदी आपल्यासाठी सेमच आहे आणि आपण मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक नंदी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला दाखवतो तुम्हाला नंदी कोणते कोणते आहेत आज. मित्रांनो जास्त करून आपण मुलाखती वगैरे काय घेत नाही, जास्त करून व्हिडिओ शूट करतो, नंदी दाखवण्याचा प्रयत्न करतो आपण. मित्रांनो बघा केवाले गावातील लाल्या पाहू शकतात मित्रांनो. महादेवाच्या नंदीचं बोललं तेवढं कमी आहे मित्रांनो. बघा मागील मित्रांनो वर्ष आहे ना मित्रांनो ह्या नंदीने आहे ना अख्खा सीझन मित्रांनो गाजवला होता मित्रांनो. असा नंदी आहे मित्रांनो. हा नंदी आहे ना मित्रांनो तुम्हाला हाईटनी कमी वाटेल पण पल आहे ना मित्रांनो एकदम वाघासारखा पळतो मित्रांनो.
एकदम रफ्तार रफ्तार का सौदागर आहे मित्रांनो. मित्रांनो हरी अं, हरिग्राम गावापासून मित्रांनो अं, अर्धा किलोमीटरच्या अंतरामध्ये गाव आहे मित्रांनो ह्या नंदीचा. मित्रांनो नंदीचं नाव आहे लाल्या. आणि तिकडे मित्रांनो आपले मालक बसलेले आहेत लाले बैलाचे. दादा काय जमलंय का? नाही ना, फेरा का? मित्रांनो बघा दादांनी माहिती सांगितलेली आहे आपल्याला की फेराच टाकणार आहे. बघा इथे नंदी आहेत दोन. काय नाव आहे रे? मित्रांनो बघा इथे समोरच बघा तुम्हाला नंदी दिसत असेल, रुद्र आहे का? मित्रांनो बघा हा आहे ना समोर तुम्हाला दिसत असेल राजा बैल आहे आणि हा आहे मित्रांनो रुद्रा बैल. कुठला नंदी आहेत आपलं? वाकडीवरून. बघा मित्रांनो नंदी आपल्या अं, बाजूच्या गावामधून आलेत बघा, वाकडी गावामधून. रुद्र आणि राजा आहे. झाली का आपले शर्यत जमलाय? जमायला घेतले का? बघा मित्रांनो शर्यत जमायला घेतले.